रवींद्रनाथ तथा बाळू पाटील यांनी अनोखे आत्मक्लेश आंदोलन केले आम्हाला माफ करा असे म्हणत लोटांगण घालत शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला मालवण राजकोट किल्ल्यावर अपील घटना घडली छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला या घटनेच्या निषेधार्थ रवींद्रनाथ पाटील यांनी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे आत्मक्लेश आंदोलन केले एच डी एफ सी बँकेसमरून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लोटांगण घालत हे आंदोलन करण्यात आले यावेळी कान धरून एकवीस उठाबशा काढून अर्धा तास ध्यानस्थ बसून महाराजांबद्दल आदर व्यक्त करून माफी मागण्यात आली यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील नरेश गावण रवींद्र तथा बाळू पाटील जीवन पाटील प्रवीण पाटील योगेश पाटील तुकाराम म्हात्रे भगवान पाटील सुहास पाटील वैशाली समीर नरेश सोना शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते आपण रुपयांना लाडक्या योजनांच्या आहारी जातो मग राज्यकर्ते पैशातून सत्ता आणि सत्तेतून दामदुप्पट पैसा कमावतात रस्ते गटारातून भ्रष्टाचार महाराजांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचला योग पुरुष दैवतांची एकप्रकारे झालेली ही मानहानी सहन होत नाही या सिस्टीमला आपण जबाबदार असून याची जाणीव ठेवून त्याची शिक्षा म्हणून रवींद्रनाथ पाटील यांनी हे आत्मक्लेश आंदोलन करून छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली असल्याचे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख विष्णूभाई पाटील यांनी बोलताना सांगितले राजकोट मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतला बनवलेला होता संबंधित हिंदी सरकारच्या ठेकेदारामार्फत आणि तो आठच महिन्यामध्ये पडलेला आहे शिवाजी महाराज हे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे अखंड दैवत आज त्यामुळे करोडो जनतेला क्लेश झालेला आहे म्हणजे दुःख झालेलं आहे तर आम्ही ज्या देवत्या द्या म्हणजे शिवाजी महाराजांना देवता मानतो अशांचा जर पुतला असा जर पुतला महाराष्ट्र सरकारच्या ठेकेदारामार्फत जर का पडत असेल आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होत असेल तर ते निंदनीय आहे कालच त्या ठिकाणी शिवसेनेचे युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे गेले असताना वडेट्टीवार त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे जयंतराव पाटील केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि आत्ताचे खासदार नारायण राणे यांनी जी काय गावढल भाषा वापरली आणि गुंडागर्दीची भाषा वापरली एकाएकाला घरात शिरून मारेन पत्रकारांना त्या ठिकाणी दमदाटी करण्यात आलेली आहे हे सर्व क्लेशदायक आहे म्हणजे त्या महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे कुठे छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे कुठे राज्यकर्ते शिवाजी महाराजांचा आदर्श त्या लोकांनी घ्यायला पाहिजे ते घेतलं जात नाही सर्वसामान्य माणसाला गृहित धरून दडपशाही चाललेली आहे ही कुठेतरी थांबायला पाहिजे आणि जनता थांबवेल असं मला त्या ठिकाणी वाटते आज जे आपण आत्मक्लेश केलेले आहात आज लोटांगण घालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे येऊन आपण सर्वांनी माफी मागितलेली आहात काय सांगाल याबाबत आपला महाराष्ट्र जो आहे तो शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीमध्ये महाराज विरुद्ध होते म्हणजे आपल्या आय बहिणींची आब्रू असेल मुलींची आबरू असेल तर आपण नुसतीच आबरू नाही तर त्यांचे मूर्दे जाताना आपण पाहिलेले आहे तरीसुद्धा राज्यकर्ते असे म्हणत आहेत की याचं राजकारण करू नये आणि आता तर भ्रष्टाचार जो इतका बोकाळलेला आहे की पहिल्यांदी पैशातनं सत्ता आणि ना पैसा दाम दुप्पट पैसा कमवून परत सत्तेवर यायचं पण गटार आणि रस्त्यांमध्ये भ्रष्टाचार समजू शकतो परंतु आता माझ्या महाराजांपर्यंत हा भ्रष्टाचार आलेला आहे आणि त्याचीच परिणिती आपण पाहिलेला काही शिवाजी महाराजांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे त्याचे धड वगैरे काही अवयव अवय वेगवेगळे झाले हे मी शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही आणि ही जी व्यवस्था आहे ही जी सिस्टीम आहे हे जे राज्यकर्ते आहेत यांना आणण्यासाठी कुठे ना कुठे आम्हीच जबाबदार आहोत आणि म्हणूनच महाराजांची माफी मागण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे म्हणून मी लोठांगण घाटलेलं आहे महाराजांसमोर मी उठा बशा काढलेलं आहे की महाराज मला माफ करा, करा। का ते का हे जे हलकट राजकारणी आहेत त्यांना आम्हीच निवडून दिले आता आतासुद्धा म्हणतात तुकड्याचं राजकारण करू नये आम्ही करायचं काय काय करायचं आणि त्याच्यासाठी मी स्वतःला शिक्षा करून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे माझे मित्रपरिवार आहेत संघटित लोक आहेत त्यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे मी खरोखरच महाराजांच्या अगदी मनापासून कारण माझ्या डोळ्यात पाणी येते अंगावर रोमठे खुडे होतात की हे असले राज्य करते की ज्यांना त्याची लाच सुद्धा वाटत नाही जे कोणी भेटी द्यायला होतात त्यांना सुद्धा तिथे विरोध करताना आपण बघतो तर मी आत्मक्लेश केलेला आहे महाराजांची या ठिकाणी माफी वाटते जनोदय करिता विनायक पाटील thanks for watching